Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर रक्ष्या-बंधनच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर चला बोलू आपण आपल्या स्टॉलच्याबद्दल. Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आलो आहे आपण स्टॉलवरती. तर काल उशीर झालेला, आज उशीर झाला, पण थोडा कमी उशीर झाला, पण उशीर झाला. कारण विचार चालू नव्हता स्टॉल लावायचा नाही लावायचा, या विचारामध्येच होती भरपूर वेळ. नंतर विचार केला काय नाही लावतेच, कारण 5:30 वाजता उठली आणि 5:30 वाजेपासून 15 मिनटं फक्त विचार केला लावू की नको लावू, लावू की नको लावू. मग परत एकदा विचार केला की हां लावायचंच, मग लावलं आहे. फटाफट बनवलं आणि 8:30 वाजेपर्यंत माझं बनतं सगळं. आणि माझे पप्पा तोपर्यंत माझं टेबल, छत्री, पाण्याची can, bucket वगैरे सगळ्या गोष्टीचं अरेंजमेंट करतात. आणि ते बाहेरचं अरेंजमेंट करतात, मी घरातलं अरेंजमेंट करते. मी नाश्ता वगैरे बनवते, तोपर्यंत ते टेबल वगैरे लावतात, झाडून काढतात खालचं. तर असं करतात. मग 8:30 वाजेपर्यंत माझं होतं. तर परत थैली पॅक करून देते मी नाश्त्याचे त्यांना, डबे वगैरे थैलीत भरून देते, ते घेऊन येतात. मग माझं मी तयारी वगैरे करते, आंघोळ वगैरे करते. आणि असं करून करून 8:30 वाजून 10 मिनटं होऊन जातात, म्हणजे 8:45 होऊन जातात. आणि मग मी पटापट येते. तर बघा केस पण विंचरत नाही, विंचरले नाही, कारण आज केस धुतले, त्याच्यामुळे केस विंचरायला पण वेळ नव्हता अजिबात. त्याच्यामुळे मी आपलं तसंच पटापट आवरलं आणि निघून आली. तर आज बघा यांनी काय केलं, छत्रीवरती प्लास्टिक टाकलं आहे, कारण पाऊस आला ना की छत्रीच्या आणि ग्रिलच्या मध्ये जो गॅप आहे तो गॅपमधून पाणी पडतं आणि जिथे बसण्यासाठी जागा केली ना पूर्ण भिजते ती, आणि मी पण भिजते. त्याच्यामुळे मग आज काय केलं, प्लास्टिक टाकला, छत्रीवर प्लास्टिक टाकला. तेव्हा दाखवते मी. तर हा प्लास्टिक टाकला छत्रीवरती की जेणेकरून जे पाणी पडेल गॅपमधून ते तिकडे पडेल, अशा टाईपचं. तर असं जुगाड केलं आहे. आणि असे काय काय जुगाड केले की छान वाटतं, म्हणजे कसं नुकसान होत नाही, फायदाच होतो आपल्यासाठी. तर असो, तर आज पण तेच बनवलं आहे, इडली, वडा, सांबार, चटणी, पोहे. तर क्वांटिटी आज वाढवली इडलीची, पण अजून एकही गिऱ्हाईक आलं नाही आहे इडलीसाठी. तर बघू इडलीसाठी गिऱ्हाईक केव्हा येतं, काय येतं वगैरे वगैरे. तर तुम्ही जर आलात तर नक्की आमच्या स्टॉलवरती, गरीबाच्या स्टॉलवरती व्हिजिट करा, म्हणजे नाश्ता करा. तर सकाळी काय होत नाही, म्हणजे पोहे कसे बनवते मी आणि इडल्या कशा बनवते, वडा कसा बनवते, सांबार कसा बनवते, चटणी कशी बनवते हे दाखवण्याचं असं वाटते, इच्छा खूप असते की दाखवा की नेमकं मी कशी बनवते आणि मला मदतसाठी कोण असतं सकाळी. पण काय असतं, माझा मोबाईल माझ्याकडे नसतो आणि सेकंड म्हणजे मोबाईल शोधा, त्याला चालू करा, ह्याच्यामध्ये 10-15 मिनटं जातील. त्याच्यामुळे मी काय मोबाईल पण पाहत नाही. उठली की माझं काम चालू होऊन म्हणजे काम चालू करायला सुरुवात होऊन जाते.
त्याच्यामुळे मोबाईल काही बघणं होत नाही आहे सकाळी सकाळी. फक्त एकदा उठली की मोबाईलचा फक्त टायमिंग पाहते आणि सोडून देते किंवा चार्जिंगला लावते. तर बस असा माझा सकाळचा उठल्यापासूनचा दिवस असतो, दगदगीचा, घाईघाईचा. तर ते 9 वाजेपर्यंत, 9 वाजेनंतर थोडं रिलॅक्स वाटते, कारण इकडे आलं का गिऱ्हाईक जसं येईल तसं दिलं जातं. चिंता असते की गिऱ्हाईक आलं पाहिजे, पटकन संपलं पाहिजे. तर असो, तर बघते मी गिऱ्हाईकाची वाट, अजून काही गिऱ्हाईक आलं नाही आहे. तसं एक दोन गिऱ्हाईक येऊन गेले, पोहेचा नाश्ता करून गेले. आणि काय होतं माहिती आहे का, कुठल्याही पिशवीमध्ये ह्या प्लेटी चम्मच ठेवते, ते मग पोह्याची पिशवी असते, लक्ष राहत नाही की मी कुठल्या पिशवीमध्ये काय ठेवते, आणि नंतर मग त्या खराब होतात, परत मग त्या पुसावं लागतं मला. तर असं बस आजचे दिवस एवढंच. बाकी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि या तुम्ही कधीतरी नाश्ता करायला स्टॉलवरती. तर इच्छा खूप होती आज मस्त तयार होऊन यायची, पण काय माहिती का वेळच भेटत नाही आहे, त्याच्यामुळे जसं आहे तसंच ठीक आहे. बस एवढं सांगायचं. तर बाय.